तर हाय गाईज, मी Milind Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आता चाललो म्हसाच्या जत्रेला मुरबाडला. तर तुम्ही बघू शकता, करण पाटील पण आमच्याबरोबर आहे आणि मंगेश तांडेल पण आहे. तर आपण भेटूया टेम्पो जवळ. तर काय, तुम्ही बघू शकता, आपली गँग सगळी पुढे चालले ना. टेम्पो काय लावले टेम्पो? हे बघा, सगळे टेम्पो लावलेले आहे इथं, तुम्ही बघू शकता. गाईज, तुम्ही बघू शकता, आपल्या टेम्पोमध्ये आता गाद्या टाकायचं काम चालू आहे. तर आपण या टेम्पोत जाणार आहे. बघा, करण शेट चाललंय पुढं. करण शेटला घाई आहे बसाची.
आणि गाईज, आम्ही इथे नाश्ता घ्यायसाठी थांबलेलो आहोत, तुम्ही बघू शकता.
तर गाईज बघा, मंग्या करण कसा बसलाय टेम्पो. तर गाईज, आम्ही पोहोचलो आताशी टिटवाल्याला. तुम्ही बघू शकता, मंग्या शेट पण झाले देवला पाय पडायला. हा करण शेट पण आहे आपला. तर गाईज, आम्ही आता झालो मंदिरात. तर गाईज, तुम्ही बघू शकता आपली सगळी गँग. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आम्ही आता टिटवाला गणपतीचं दर्शन घेऊन आलोय बाहेर. ते बाहेरचा व्ह्यू बघू शकता. पाठीमागच्या साईडला तलाव पण आहे. तर काय, तुम्ही बघू शकता, आज गर्दी पण कमी आहे. आज संडे आहे ना, म्हणून गर्दी कमी आहे. तर guys, आम्ही आता टेम्पोत पोहोचलोय.
ये ये. हा, मी तुम्हाला सांगणार नाही, बसणार खालती नेल्यावर ऐकणार. कोण देता का पोरी? पोरी देता का? फक्त तो अख्खा दिवस हो, हो. ते सोना भेटेल फक्त लालवाला. पुष्पा नंतर पुष्पा 3. पोरीला असं करायला. तुमच्या पुढचा प्रवास चालू राहणार आहे. नाही ना? थोडंच लागलं. काय नाही होत गे, आमचा मनुष्य आहे. गाडीला नको ठोकू आमच्या नादी. नाहीतर
तर गाईज बघा, मंग्या करण कसा बसलाय टेम्पो.
तो आता केसला चाललाय. कागदपत्र घ्यायला. भेटून दे माझी जमीन मला.
तुम्ही बघू शकता, फुल ट्रॅफिक आहे इथं. आम्ही आता पोहोचलो म्हशाला. जाम ट्रॅफिक आहे.
आमची पण पुढं 7 एकर जमीन आहे या.
तर गाईज, आम्ही आता म्हशाला पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, चिकार गर्दी आहे. गाईज, बघू शकता, म्हशाच्या जत्रेला कवरी गर्दी आहे. फुल गर्दी आहे गाईज. बघू शकता, चिकार गर्दी झाली. आज रविवार पण आहे. काही मजबूत आहे गेटअप. कैसा दिया? अंग्या, टप घ्यायचा आहे का? जरा वाजून दाखव ना, वाजून दाखव ना टप. हा, Milind Patil YouTube channel. जाम चिकार गर्दी आहे गाईज. गाईज, बघा कसं तोडतोय. तुम्ही बघू शकता गाईज. हे बघा, तोड तोड. बघा गाईज, एकदम एक नंबर, फुल मजबूत आहे.
जत्रेला आलोय, फर्स्ट टाइम आहे माझा आणि बघतोय खूप गर्दी आहे. फर्स्ट टाइम आणि खूप गर्दी वाटतंय. बघूया आता आम्ही फिरतोय.
गाईज, बघू शकता, फुल गर्दी आहे गाईज.
तू कैवारी, आलो देवा तुझे दरबारी.
देवा म्हसोबा तू कैवारी, आलो देवा तुझे दरबारी.
तुझी माया सारी
भोल्या भक्तावरी.
तुझी माया सारी भोल्या भक्तावरी, नजर माने रे गावावरी. देवा म्हसोबा तू कैवारी.
बघा, मंग्या पण घेतोय. मंग्या, खोल बघू.
तो वाटतंय, भारी वाटतंय, बघूया आपण घेतलाय मी.
खोल बघू. गाईज, बघा मंग्या काय वाजवू बघतोय. बघा, चादरी गोदरी घ्यायची असेल तर, कोणाला घ्यायचं असेल तर बघू शकता. गाईज, फुल गर्दी झालेली आहे. तुम्ही बघू शकता गाईज. झाले बघा, हे ज्या मोठं मोठं टप पण आलं. कोणाला काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता गाईज.
चलो, हर सब्जी कटिंग करने का खुला खुला जरूरत है.
गाईज, तुम्ही पालना बघू शकता या साईडला.
हर सब्जी कटिंग कर.
गाईज, बघू शकता, इथे फुल पालण्याची मजा आहे.
तुझी माया सारी
आता आम्ही चाललो पालण्यात बसायला.
भोल्या भक्तावरी,
तुम्ही बघू शकता गाईज, पाठीमागे.
देवा म्हसोबा तू कैवारी.
गाईज, फुल मजा आहे म्हशाच्या जत्रेला. फुल एन्जॉय चालू आहे गाईज. तुम्ही बघू शकता, फुल गर्दी, फुल मजा. काही समोरचा पालना तुम्ही बघू शकता गाईज.
तुम्ही बघू शकता, समोरचा पालना बघू शकता काही.
होडी चालू झाले. स्पीड वाढलेले गाईस. वापस नाही बाबा. गाईस, फुल फास्ट चालणार, फुल फास्ट. ए बाबा, गेलो गेलो. गाईस, फुल हवेने, फुल हवेने, फुल हवेने गाईस. चैनी गेलो. फुल फास्ट गाईस, फुल खतरनाक चालणार आहे. जाम भीती वाटते गाईस. गाईस, जाम भीती वाटते. फुल फुल आमचा आहे भाई. आता वापस नको, वापस नाही बसत आता. ए बाबा, नको.
गाईज, जाम खतरनाक पालना आहे. 60 रुपये गेले पण फुल फुल मजा आली. तर तेवढी भीती पण आहे जाम. गाईज, आम्ही आता चाललो मौत का कुआ बघायला. त्या होडीवाल्यांनी तर आम्हाला जाम घाबरवला, फुल वाट लावली. बापरे.
काही इथे तुम्हाला वाटत असेल लोकांनी मास्क का घातले, पण इथे खूप धूळ उडते. आता मंग्या चालले तिकीट काढायला, तुम्ही बघू शकता. काय बघू शकता, आम्ही दोन तिकीट काढलेले आहेत आणि आम्ही आता चाललो मौत का कुआ बघायला. काही आम्ही म्हसाला पोचलो. तुम्ही बघू शकता, आजूबाजूला बघा किती गर्दी आहे. फुल पाळणं आहेत. तर गाईज, फुल गर्दी आहे इथं, तुम्ही बघू शकता. गाईज, आम्ही आता इथं आलोय मौत का कुआ बघायला वरती. तर तुम्ही बघू शकता गाईज, आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता.
अरे बघा, फोर व्हीलर, फोर व्हीलर आम्ही जाम दमलो, जाम गर्दी आहे, नुसती धूल उडते. काय बघू शकता, फुल गर्दी झालेली आहे.
पोलीस बिलीस आलेला आहे. सगळ्यांना साईड करतात रस्त्याची.
तर इथं सगळं हत्यार सामान आहे. कोयता, विला, फावडा.
फुल गर्दी आहे पण आज ना, ट्रॅफिक पण चिकार आहे. गाईज बघा, मच्छीचा झाला पण आहे, उत्साह पण आहे हा. हे कितीला आहे? 200ला एक. मग काय काय राहतं तल्यांत पाणी नाही आपले मासा पकडायला. हा, बैलासाठी काय पाहिजे असेल तर बघा.
चला ना.
मग घ्या पाहिजे का बैलासाठी? सगळं बैलाचं सामान आहे.
हे बैला सगळे बघा, सामान इथं भेटतात.
गाई बघा, भाकरी करण्यासाठी पण पाहिजे. मला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. पाहिलं तो कोयता दाखव रे मग, तो कोयता दाखव ना.
एवढा मोठा आहे.
गाईज, तुम्ही पुष्पा पिक्चर बघितला असेल, त्यांचा कोयता आहे ह्यो, जाम मोठा आहे.
दुकानदार आहे बघा.
ते बघू शकता गाईज.
हाय करा, हाय करा.
गाईज, कोयता घ्यायचा तर बघू शकता.
चॅनलला दिसेल युट्यूबला.
ठीक आहे, गर्दीमध्ये फिरून फिरून थकलो. आता इथं आल्यावर बघू काय भेटते का ना. आमची माणसं पण काय गेले का माहिती नाही.
काय नाही, कुठे गेला, आम्ही आता दोघंच आहे आम्ही इकडं.
फुल आम्ही दोघंच फिरतो इथं, आमची माणसं पण भेटत नाही गर्दीमध्ये.
आता आम्ही त्या जाग.
कोणाला काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता, हत्यार बित्यार हा नाही. काही बघू शकता, आपल्याला फॅन पण भेटलेले आहेत आपले थोडेफार. काय बघा, भाकरीसाठी टोपल्या पण आहेत या साईडला. कोणाला टोपल्या बिपल्या घ्यायच्या असेल तर घेऊ शकता गाईज भाकरीसाठी. ऊन पण जाम आहे.
तर गाईज तुम्ही बघू शकता आम्ही चाललोय शेतातून आता. गाईज आम्ही संध्याकाळी परत जत्रेत जाणार आहे. पण गाईज तुम्ही पाळण्यामध्ये आमची मजा बघितली असेल गाईज, फुल गाईज भीती वाटत होती पाळण्यामध्ये, खूप उंच पाळणा जात होता गाईज. तर गाईज तुम्ही बघू शकता मंग्याने 10 रुपयाचा भोंगा घेतलाय. तर दाखवतोय बघा, 10 रुपयाचा भोंगा मंग्याने घेतलाय. आणि आम्ही चाललोय जत्रेतून वाजवत वाजवत. तर गाईज पुढे गाईज तुम्ही बघू शकता आम्ही संध्याकाळी परत जत्रेत आलोय. तर तुम्ही समोर बघू शकता, कोणाला काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता गाईज. गाईज संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत गाईज, तुम्ही बघू शकता. गाईज या साईडला पाळणा बघू शकता गाईज तुम्ही, कसा सजवलेला आहे. गाईज गर्दी काही कमी होत नाही, गर्दी अजून वाढलेली आहे संध्याकाळच्या टायमाला. गाईज या साईडला पाळणा बघू शकता गाईज तुम्ही.
गाईज बघा आजूबाजूला. गाईज, मंग्या बोलतोय काहीतरी घ्यायचं होतं मला, मी विसरलो. मंग्या बोलतोय चादरी घे, बाकीचं बघूया नंतर. तर गाईज, 8:30 वाजलेले आहेत गाईज. आणि बघा, पाळण्यात फुल लाइटिंग चालू आहे गाईज. रात्रीची व्ह्यू एकदम मस्त आहे गाईज पाळण्याची, तुम्ही बघू शकता गाईज. गाईज, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय गाईज. फुल गर्दी, आम्ही चाललोय आता रिटर्न.